Yogesh rural cancer research and relief सोसायटीचे गरुड कॅन्सर हॉस्पिटल अँड रेडिएशन सेंटर अहमदनगरचे संचालक डॉक्टर प्रकाश गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दलची सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी doctor Prakash Garud, cancer surgeon, Garud cancer hospital and radiation centre, Savedi road, Ahmednagar या ठिकाणी संचालक आणि सर्जन म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, आपण कॅन्सरविषयी आपल्याला माहिती आपण घेतलेली आहे. कॅन्सर म्हणजे काय आपण थोडं बघितलेलं आहे. कॅन्सरची कारणे काय असतात, त्याची लक्षणं काय असतात, त्याचे वेगवेगळे उपचार कसे असतात हे आपल्याला जाणून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये बरेच गैरसमज लोकांचे असतात. कॅन्सरचं रुग्ण झाल्यानंतर कॅन्सरला ट्रीटमेंट चालू असताना रुग्णाला वेगळ्या रूममध्ये ठेवलं जातं असं काहीही गरज नाही. त्याला वेगळं ताटात त्याचं वेगळं ठेवलं जातं असं काही गरज नाही. कारण कॅन्सर हा संसर्गजन्य नाही, तो प्रत्येक आपल्याच शरीरातील त्याच व्यक्तीच्या शरीरातील पेशीपासून झालेला असल्यामुळे हा कुठलाही जंतूंचा रोग नाही, त्यामुळे हा संसर्गजन्य नसतो. तेव्हा त्यांना चांगली वागणूक देणं अतिशय गरजेचं असतं. मी तर पेशंटला नेहमी सांगत असतो की तुमचं नेहमीचं कार्य चालू ठेवा, तुमचं काम चालू ठेवा, त्याचबरोबर जेवढं शक्य आहे तेवढं कार्य करत राहा आणि उपचार मात्र टाळू नका, वेळच्या वेळी उपचारही घेत राहा. असं केलं तर माणसाचं धैर्य वाढतं. आपण बऱ्याच वेळेला पेशंटला वेगळं ठेवतो आणि पेशंटला जेवणही वेगळं देतो, त्याचबरोबर काही करू नका असं आपण सांगतो, हे सर्रास चुकीचं आहे. त्याच्यामुळं पेशंटचं धैर्य खचतं, कमी होतं, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि यांची आपल्याला आत्मविश्वास असणं अतिशय गरजेचं आहे कॅन्सरचा मधून बाहेर पडण्यासाठी. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तसंच आणखीन एक गैरसमज असा आहे की कॅन्सर बराच होत नाही, असं चुकीचं आहे. कॅन्सर जर लवकर निदान आणि पूर्ण उपचार वेळेत घेतले तर कॅन्सरपणे पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि असं आणखीन एक शंका अशी लोकांच्या मनात की कॅन्सर म्हटलं की आता काही खरं नाही, खूप खर्च येणार असं, तसं काही नाही. या गरुड कॅन्सर हॉस्पिटल रेडिएशन सेंटर अहम सावेडी रोड अहमदनगरमध्ये ज्या शासकीय योजना उपलब्ध आहेत, MAHARASHTRA शासनाच्या आहेत, केंद्र शासनाच्या आहेत, इन्शुरन्स पण उपलब्ध आहे, कॅशलेस सुविधा आहे, याचा सगळा आपण जर फायदा घेतला तर पेशंटला फक्त तपासण्यापुरता जुजबी खर्च येतो तेवढाच आपण करायला पाहिजे. बाकीचा बरे सगळे कॅन्सरचे उपचार आपल्याला हे योजनेमधून मोफत होऊ शकतात, त्यामुळे त्याचा फायदा आपण घेतलाच पाहिजे. आणि जागतिक स्तरावरचे उपचार आपल्याला या एका छताखाली या ठिकाणी उपलब्ध आहेत, म्हणजे कुठल्याही मोठ्या शहरामध्ये जावं लागत नाही. कुठलंही ऑपरेशन असो, सगळ्यात मोठं ऑपरेशन आपण या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या केमोथेरपीच्या जागतिक स्तरावर दिल्या जातात त्या सगळ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर रेडिओथेरपी, जागतिक दर्जाचं अमेरिकन रेडिओथेरपी मशीन, तर सगळ्यात उत्कृष्ट मशीन असं या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यामुळे पेशंटला इफेक्ट चांगला येतो, साईड इफेक्ट्स कमी येतात आणि त्या पेशंटचा उपचार सुखकर होतात आणि त्यातून पेशंट चांगला बरा होऊ शकतो. ह्या सगळ्या सुविधा एकाच छताखाली असल्यामुळे याचा जरूर आपण लाभ घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर शासकीय योजनांचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. कॅन्सरला न घाबरता तोंड दिलं पाहिजे.